क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे तहसीलसमोर लोटांगण आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसील समोर आज तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने लोटांगण आंदोलन करण्यात आले. दिनांक नऊ तारखेला नांदुरा तालुका हा अतिवृष्टीमध्ये पूर्णतः बाधित दाखवण्यात आला होता. मात्र लगेच दहा तारखेला आलेल्या पत्रानुसार नांदुरा तालुका हा अंशतः बाधित दाखवण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मिळणारी मदत ही तुटीपुंजी मिळणार आहे. म्हणून नांदुरा तालुका हा पूर्णतः बाधित दाखवण्यात यावा. तालुका चांदूर बिस्वा या भागात अतिवृष्टी पडझड झाली होती, त्यांच्या अद्याप नुकसान भरपाई शासनाने दिली नाही, ते तात्काळ देण्यात यावी. शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करण्यात यावी, पीक विम्याची रक्कम तात्काळ देण्यात यावी या मागणीसाठी ही लोटांगणे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकारी शेतकरी संघटनेचे भागवत मुंडे, विठ्ठल वानखेडे यांची प्रतिक्रिया दिली.
रोजी नांदुरा तालुका हा पूर्णतः बाधित दाखवण्यात आला होता, पण तरी दुसऱ्या दिवशी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परत एक शासन निर्णय काढण्यात आला. त्याच्यामध्ये नांदुरा तालुका अंशतः बाधित दाखवण्यात आला. त्यामुळे नांदुरा तालुका आपल्या मदतीपासून वंचित रा वंचित राहील. त्याकरिता क्रांतिकारी शेतकरी शेतकरी संघटनेच्या वतीने शासन नऊ ऑक्टोबर रोजी जो शासन निर्णय झाला त्या निर्णयामुळे मदत मिळाली पाहिजे. त्याकरिता शेतकरी संघ क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आज निवेदन देण्यात येत आहे.
आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने माननीय तहसीलदार कार्य कार्यालयासमोर लोटांगण आंदोलन सुरू केले आहे. कारण दोन वर्ष मागील वर्षी पडझड झाली चांदूर बिस्व्यामध्ये, त्याचे अनुदान अजून मिळाले नाही व राशन वंचित शेतकरी बांधवांना आजपर्यंतचे तुटपुटके अनुदान मिळाले व चालू वर्षामध्ये हाती तोंडी आलेला घास पावसाने हिरावून घेतला, तरी शासनाने कोणत्याही पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट शंभर टक्के पीक विमा मिळावा याकरिता आम्ही लोटांगण आंदोलन सुरू केले. जय जवान, जय किसान.